नमस्कार महाराष्ट्र. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. महायुती सरकारच्या शपथविधीनंतर आखाडा बाळापूरमध्ये जल्लोष साजरा. महायुतीतील सर्व पदाधिकाऱ्यांचा समावेश. महायुती आखाडा बाळापूरमधील सर्व कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा शपथविधी झाल्यानंतर आनंद उत्सव साजरा केला. जुने बसस्थानक परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तैलचित्रास हार अर्पण करून ढोल व फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष शंकर सूर्यवंशी, जिल्हा उपाध्यक्ष महेश गोविंदवार, शहराध्यक्ष गजानन बोंढारे, शिंदे गटाचे नेते विजय पाटील बोंढारे, बारकू पाटील हेंद्रे, भाजपा कार्यकर्ते शेरसिंग बावरी, ओमप्रकाश ठमके, अरुण कंठे, स्वप्नील बोंढारे, ज्ञानेश्वर चोरमारे, मारोतराव देशमुख, वैभव गिरे, गोविंद भिवकर, अशोकराव खिल्लारे, बबनराव हेंद्रे, संजय चांदीवाले, राहुल पद्मगिरीवार, विशंभर सावंत यांच्यासह मोठ्या संख्येने महायुतीतील कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, N Marathi न्यूजकरिता उपसंपादक आनंद कुमार पंडित, हिंगोली.